आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आमच्या मराठा समाजामार्फत त्यांना खरोखर त्यांचे आभार मानतो. त्याचं कारण असं की आमच्या महाराष्ट्रात की एक छोटासा शेतकऱ्याचा पुत्र या महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे करू शकतात आणि असं नेतृत्व आम्हाला या फडणवीस साहेबांच्या स्वरूपात ते आम्हाला मिळालं, म्हणजे त्याच्यासाठी खरंच फडणवीस साहेब तुमचे खरोखर आभार मानते. आणि जे काही समाजातील सुपारीबाज असतील, जे जेव्हा मनोजदादा जरांगे पाटील आंदोलन करत होते तेव्हा त्यांना साधी जरांगे पाटलांची स्टेटस ठेवायला सुद्धा लाज वाटत होती आणि आज ते दाखवतायत की याचं सर्वस्वी श्रेय फडणवीस साहेबांना आहे. हे कदापि शक्य नाही. जेव्हा आम्ही श्रेय दिलं असतं, जर फडणवीस साहेबांनी मराठ्यांना मुंबईत घुसू दिलं नसतं आणि मुंबईच्या बाहेर हे श्रेय जर दिलं असतं, मराठा आरक्षण जर दिलं असतं, तर आम्ही आज फडणवीस साहेबांचं कौतुक केलं असतं. आणि हे सर्वस्वी श्रेय फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांनाच मिळेल. बस, बोलतो.
दादा आगे बढ़ो.